जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा.
तालुक्यातील 61 ग्रामपंचायतचे सन 2025 ते 2030 साठी सरपंच पदाची अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण तसेच या प्रत्येक जाती जमाती प्रवर्गात मोडणाऱ्या स्त्रिया व सर्वसाधारण स्त्रियांचे आरक्षण पद सर्वांच्या साक्षीने आणि सैफ इक्बाल सय्यद या लहान मुलाच्या हातून चिठ्ठ्या काढून तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांनी जाहीर केलं. सर्वसाधारण पुरुष: अंबप, भेंडवडे, भादवले, घुणकी, नरंदे, नागाव, मौजे वडगाव, कुंभोज, मजरे, रेंदाळ, तारदाळ, चंदूर, दुर्गेवाडी, मिंचे, वाटरतर्फे उदगाव. सर्वसाधारण स्त्रिया: चोकाक, चावरे, हेरले, सावर्डे, तळसंदे, टोप, माले, मुडशिंगी, खोतवाडी, कबनूर, लाटवडे, येळगुड, नेस, तासगाव, खोची, हालोंडी. अनुसूचित जाती पुरुष: अतिग्रे, संभापूर, बिरदेवाडी, मानगाववाडी, लक्ष्मीवाडी, कापूरवाडी. अनुसूचित जाती स्त्रिया: मौजे सोनारली, माणगाव, जंगमवाडी, कासरवाडी, निलेवाडी, अंबपवाडी, हिंगणगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष: रांगोळी, रुकडी, पाडळी, नवे पारगाव, शिरोली, इंगळी, पट्टणकडोली. नागरिक मागासवर्गीय प्रवर्ग स्त्रिया: कोरोची, साजनी, तळदंगे, किनी, मनपाडळे, तिळवणी, जुने पारगाव, आळते. अशा प्रकारे अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्या उपस्थितीत तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, संजय पुजारी यांनी सरपंच आरक्षण प्रक्रिया पार पाडली. यावेळी 61 गावातील सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, हातकणंगले तालुक्यातील पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी भारत जमणे, कुंभोज, तालुका हातकणंगले.
आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.